नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की जे काही एक महाराष्ट्र शासनाचं म्हणजे राज्य SCERT राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं जे 3/2/2025 एक महत्वाचं पत्र आहे त्या संदर्भातलं. या संदर्भात आपल्याला काय करायचं, आपण जे या अगोदर शाळा सिद्धी वगैरे जे काही मूल्यमापन करतो त्याच्या धर्तीवरच, परंतु एक वेगळ्या प्रकारचे या ठिकाणी आपल्याला या माहिती शाळांची माहिती भरायची आहे. म्हणजेच शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा SQAAF बाबतची माहिती जी लिंक वगैरे दिलेली ते लिंक प्रोव्हाइड केलं आपल्याला, त्या लिंकमध्ये भरायचं. तर काय संदर्भ काय, तर बघू शकतो आपण तीन संदर्भ दिलेले आहेत. संदर्भ 1 नुसार राज्यातले सर्व शाळांचं मूल्यांकन करण्यासाठी SCERT म्हणजेच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे येथे राज्य शाळा मानक प्राधिकरण कक्षाच्या ठिकाणी स्थापना केली, म्हणजेच SQAAF. आणि संदर्भ क्रमांक 2 नुसार काय, तर सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी या ठिकाणी शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखड्याची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली. आणि संदर्भ क्रमांक 3 नुसार 3 मध्ये असं आहे की सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाचे शाळांचे स्वयं मूल्यांकन करण्यासाठी SCERT Pune यांच्या maa.ac.in या वेबसाईटवरील SQAAF टॅबवर या ठिकाणी लिंक पण दिलेली आहे. https://scertdataweb.app या नावाने स्वयं मूल्यांकनासाठी लिंक या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली. या लिंकवर शाळेची आपल्याला माहिती भरायची. तसंच जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापना शाळांना आपल्या स्तरावर या ठिकाणी कळवण्यात यावं. आणि सदर लिंक ही 28 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत भरण्याची कार्यवाही करा असे पण या ठिकाणी दिलेली. आणि लिंकमध्ये भरण्याची कारवाई खालील सूचना दिलेल्या आहे. सूचना काय आहेत, तर सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापन शाळांसाठी विकसित करण्यात आलेल्या शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखड्याची SQAAF प्रभावी अंमलबजावणीची जबाबदारी दिलेली आहे. त्यानंतर या संकेतस्थळावर सर्व शाळांची नोंदणी व स्वयं मूल्यांकन करून घेण्याची जबाबदारी प्राथमिक शाळेच्या माध्यमिक शाळांचे जे शिक्षण अधिकारी आहेत प्राथमिक माध्यमिक त्यांची राहील. त्यानंतर शाळांना मूल्यांकना संदर्भात शाळा विकास आराखडा निर्मिती संदर्भ गरजेनुसार मार्गदर्शन करायचे. त्यानंतर माहिती भरणे याबाबत मुख्याध्यापक यांना सोबत दिलेल्या सूचना पत्राचं अवलोकन करून माहिती भरण्याबाबत कळवायचे. SQAAF बाबत मार्गदर्शन पट SCERT Pune यांच्या SQAAF टॅबमधील जे आहे तिथं माहिती दिली, माहिती भरण्यापूर्वी मार्गदर्शन व्हिडिओ पाहण्यासाठी सूचित केलाय. आणि SQAAF बाबत शासन निर्णय SCERT Pune टॅबमधील शासन निर्णय पण या ठिकाणी दिलेला आहे. आणि मूल्यांकनासंदर्भात काही तक्रार असेल तर या ठिकाणी तांत्रिक समस्या, लिंक भरण्याबाबत काय अडचण असेल तर या ठिकाणी मी ईमेल ID पण दिलेला आहे.
आता राज्यातील सर्व शाळांचं स्वयंमूल्यांकन पूर्ण झाल्यानंतर बाह्य मूल्यांकन हे त्रयस्थ संस्थेद्वारे मूल्यांकन केलं जाणार आहे. तरी सर्व शाळांना स्वयंमूल्यांकन करताना वस्तुस्थिती दर्शक माहिती भरण्याबाबत ॲज it is जशी आहे आपल्याकडे तशी माहिती स्वयंमूल्यांकन करायचं आहे. अवास्तव स्वयंमूल्यांकन होणार याची देखील खबरदारी ही मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समिती व शाळा व्यवस्थापन व विकास समिती यांनी घ्यायची याबाबत कळवण्यात आलंय. स्वयंमूल्यांकनानंतर यथास्थिती बाह्य मूल्यांकन हे त्रयस्थ संस्थेकडून मूल्यांकन केले जाणार आहे. स्वयंमूल्यांकनावर यथास्थिती त्रयस्थ पक्ष जर केलं जर मूल्यांकनात 15% अधिक तफावत आढळल्यास संबंधित मुख्याध्यापकावर या ठिकाणी ती जबाबदारी निश्चित करण्यात येणार आहे. याचा अर्थ की याच्यामध्ये जी काही माहिती भरली जाणार आहे ती व्यवस्थित व अचूक ज्या प्रकारे आपल्याकडे आहे ॲज it is या ठिकाणी भरणं आवश्यक आहे. बाह्य मूल्यांकनानंतर ज्या मानकांमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे अशा मानकांचा विकास आराखडा तयार करणं शाळांना बंधनकारक राहील आणि SQAAF पोर्टलवर अपलोड करण्याबाबत सूचना प्राप्त होताच अपलोड करणे या ठिकाणी बंधनकारक हे असणार आहे. बाह्य मूल्यांकनानंतर त्रयस्थ पक्षाद्वारे केल्या जाणाऱ्या मूल्यांकनानंतर मिळालेल्या श्रेणीचा शाळेच्या दर्शनी भागात व शाळेच्या लेटरहेडवर उल्लेख करायचा आहे. म्हणजे जे काही त्रयस्थ संस्थेद्वारे मूल्यांकन होईल आणि जी काही श्रेणी मिळेल आपल्याला ती शाळेच्या दर्शनी भागात आणि लेटरहेड देखील याचा उल्लेख करायचा आहे. नंतर 13 मुद्दा काय दिला, स्वयंमूल्यांकन किंवा बाह्य मूल्यांकन त्रयस्थ पक्षाद्वारे केलं जाणारं मूल्यांकन करताना गुणदान खालीलप्रमाणे असणार आहे. 91 ते 100% अ प्लस असणार आहे, 81 ते 90 अ, 71 ते 80% ब प्लस, नंतर 61 ते 70 ब, 51 ते 60% क प्लस आणि 50% पेक्षा कमी असेल तर क. अशा प्रकारची ही जी काय आहे ती सूचना या पत्राद्वारे देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे जे महाराष्ट्र राज्य शासनाचं पत्र आहे म्हणजे SCERT Pune यांचं जे पत्र आहे त्यानुसार आपणास आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करण्यासंदर्भात जे काय आहे ते रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आणि ते रजिस्ट्रेशन देखील आपल्याला 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत या ठिकाणी आपणास पूर्ण करणं बंधनकारक आहे. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.